shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तव्यावर चुकून सुद्धा मी सांगते ती गोष्ट तुम्हाला ठेवायची नाहीये. जर अशी चूक तुमच्याकडून होत असेल तर तुम्हाला घरात आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागेल. तुमच्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे तुम्हाला मी सांगते ती एक गोष्ट लक्षात घ्या. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते आणि जर ही माहिती तुम्हाला पटली तर तुम्ही आजपासून नकळतपणे ही चूक होत असेल तर आजपासूनच सुधारा. किचनमधील तव्यावर बघा, तुम्हाला चुकून सुद्धा ही वस्तू ठेवायची नाही. अक्षरशः ही जर चूक तुमच्याकडून होत असेल तर बघा, तुम्हीच तुमचा विचार करा की अशी चूक आपण करतोय का आणि त्या बदल्यात आपल्यावर अशी काही संकट येत आहेत का, दुःख येत आहेत का, हे तुम्हीच तुमचा विचार करा. गरिबी येण्याचे काही संकेत आपल्याला मिळत असतात, आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातला जो किचन आहे तो किचन सगळ्यात महत्त्वाचा असतो. आपण जेव्हा घर घेत असतो तेव्हा किचन ओटा, देव्हारा किंवा पाण्याचा हंडा कुठे ठेवायचा, म्हणजे आपण पाणी पितो ती जागा कुठली असली पाहिजे, कमीत कमी इतक्या गोष्टी तर आपण बघूनच घेतल्या पाहिजे. कारण वास्तुशास्त्रानुसार या जर गोष्टी नियमात असतील तरच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. त्या वास्तूमध्ये राहण्याला काहीतरी अर्थ असतो, नाहीतर या चुकीच्या गोष्टी किचनमध्ये असतील ना तर खूप भयंकर वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून किचन हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण त्या किचनमध्ये शिजवलेलं अन्न आपण खातो आणि त्याचा चांगला वाईट परिणाम आपल्या मनावर होत असतो. आणि त्यातल्या त्यात किचनमध्ये बघा तवा, तवा ही अशी गोष्ट आहे की तव्यावर पोळी जी आहे ती रोज आपल्या घरामध्ये बनवत असतो. पण बघा, तवा किंवा कढई हे राहूचं प्रतीक मानलं जातं. या दोन गोष्टींचा जर चुकीचा वापर आपण करत असू तर आपल्या नशिबामध्ये दोष उत्पन्न होतात आणि परिणामी हळूहळू आपल्या घराची बरबादी सुरू होते. घरामध्ये गरिबी येते, दारिद्र्य येतं. भलेही भरपूर पैसा घरामध्ये सगळे कमावणारे असतील तरीही तो पैसा पैशाला टिकत नाही. महिन्याच्या शेवटी सगळा पैसा खर्च होऊन जातो, वायफळ गोष्टींमध्ये खर्च होतो. अशा गोष्टी आपल्यासोबत घडतात आणि आपल्याला कळत नाही की मी एवढ्या सेवा करते, एवढं सगळं करते, तरी पण असं का होतं. नकळतपणे आपल्याकडून या चुका नियमितपणे होत राहतात आणि मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर मी आज तुम्हाला तव्याबद्दलच काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तव्यासंबंधी वास्तुशास्त्रामध्ये जे नियम आपल्याला पाळायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले गोष्ट म्हणजे तवा कधी पण पालथा घालायचा नसतो. पोळ्या वगैरे करून झाल्यानंतर किंवा धुवून झाल्यानंतर तो पालथा ठेवायचा नाही. आपण पालथा घालून ठेवतो तर त्यावेळेस बघा असं समजलं जातं की आपल्या घरामध्ये कोणाचा मृत्यू जो आहे तो लवकर होणार आहे असा त्याचा अर्थ असतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. जर आपल्या घरामध्ये सर्व काही चांगलं सुरू असेल तर तेव्हा आपण अशा काही गोष्टी केल्या, अशा काही चुका केल्या तर मग अशुभ वातावरण घरामध्ये निर्माण व्हायला लागतं आणि आपल्याला कळत नाही की कालपर्यंत सगळं व्यवस्थित होतं, आज अचानक असं काय झालं, तर ही अशुभ चिन्ह जी आहे ती दिसायला लागतात. म्हणून घरातील महिलांनी मुख्यतः या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तवा नेहमी तुम्हाला सरळ ठेवायचा आहे, पालथा घालून ठेवायचा नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एक सवय जी आहे ती बऱ्याचशा घरातील महिलांना असते आणि ती चांगली आहे की पहिली पोळी जी आहे ती केल्यानंतर अगदी छोटीशी तुम्ही केली तर अन्नपूर्णा मातेला किंवा तुम्ही गायीसाठी वगैरे काढून ठेवू शकता. शहरात गाय मिळणे कठीण आहे, पण तुम्ही एक पोळी केल्यानंतर देवासमोर ठेवा, साधारण जेवणाची वेळ होईपर्यंत. नंतर तुम्ही प्रसाद म्हणून खाल्ली तरी चालेल, पण अन्नपूर्णाच्या नावाने अन्नपूर्णाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला रोज एक पोळी तुम्ही गाईला द्या किंवा अन्नपूर्णा मातेच्या नावाने तुम्हाला काढून ठेवायची आहे. जर तुमच्या इथे गाय असेल तर न चुकता तुम्ही दररोज गाईला एक पोळी देत जा. गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो आणि त्या गाईला फक्त आपण स्पर्श करून नमस्कार जरी केला तरी 33 कोटी देवांना आपण नमस्कार केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. म्हणून ती एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. किंवा तुम्ही ती एक पोळी तुम्ही तुमच्या खिडकीमध्ये जरी ठेवली तरीही पक्षी येतात आणि ते खाऊन जातात. आणि देवाच्या कृपेने रोज आपल्या घरात पोळी शिजते, त्याचे आभार म्हणून आपल्याला एक पोळी अशी नैवेद्याच्या नावाने काढायची आहे. किंवा नाही प्राणी वगैरे काही तर ती पोळी तुम्ही खाल्ली तरी चालेल, पण एक पोळी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या नावाने काढायची आहे. तसेच अनेक घरात खूप जुना पुराणा अनेक वर्षापासून वापरत असलेला त्याला गंज चढलेला आहे असा तवा वापरला जातो, पण आरोग्याच्या दृष्टीने हे चांगलं नाही. गंज आल्यामुळे त्याचा शरीराला त्रास होतो. तो गंज जो आहे तो आपल्या पोटात जातो आणि वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की ज्या घरामध्ये असा तवा वापरला जातो तिथे श्रीमंती कधीही येत नाही, नेहमी गरिबी दारिद्र्य त्या घरामध्ये असतं. त्यामुळे असा जुना तवा असेल तर तो वापरू नका. त्याचं काय सायंटिफिक रिझन आहे आणि धार्मिक रिझनही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर तवा किंवा कढई जे आहे ते कधी पण खरकटा ठेवू नका. म्हणजे बघा, पोळ्या केल्यानंतर तवा आपण तसाच बाजूला ठेवा. मान्य आहे की गरम तव्यावर पाणी सुद्धा टाकलं जात नाही. थोड्या वेळाने तो तवा बाजूला ठेवल्यानंतर थंड झाल्यानंतर तो तुम्ही घासा, पण तसाच खरकट्या कढया वगैरे ठेवायच्या नाही. ज्या घरात वारंवार हे असंच रात्रभर तवा खरकटा ठेवला जातो त्या घरात आजारपण, गरिबी जी आहे ती वास करू लागते. अनेक लोक खरकटी भांडी साचवून ठेवतात, त्यामुळे घरात झुरळं होतात, किटाणू वगैरे होतात. ते शरीराच्या दृष्टीने अगदी घाणेरडी गोष्ट आहे, त्यामुळे घरात आजारपण येतं. तुम्हाला कळालंच असेल मला काय सांगायचं आहे ते. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि अशा घाणेरड्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच वास करत नाही, तिथे अलक्ष्मी वास करते. आणि जिथे अलक्ष्मीचा वास असतो तिथे फक्त गरिबी आणि दारिद्र्य येतं. जर तुम्ही ही खरकटी भांडी तशीच ठेवत असाल तर आजच ती चूक सुधारा, नाहीतर किती पण कष्ट करा तुमच्या घराची प्रगती होणार नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरासाठी एवढी काळजी घेतलीच पाहिजे, जेणेकरून सगळ्याच आरोग्य जे आहे ते उत्तम राहील आणि त्यांच्या वाटेवरती काही अडचणी येणार नाही आणि त्यांची उत्तम प्रगती होईल. जर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.